महाराष्ट्र शासन महसूल विभागांतर्गत छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा कार्यक्रम संपन्न होत आहे. यानिमित्त वाटेगाव ग्रामपंचायत येथे सेवा पंधरवडा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भाजप सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक, विधान परिषद आमदार माननीय सदाभाऊ खोत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गावातील लोकांचे सातबारे दुरुस्त करून मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. वाटेगाव व परिसरातील लोकांच्या अडीअडचणी, पाणंद रस्त्याचे प्रश्न प्रशासनासमोर सोडवण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी माननीय श्रीनिवास अर्जुन, तहसीलदार माननीय सचिन पाटील, वाटेगावच्या सरपंच सौ नंदताई चौगुले, सौ सुजाता माळी मॅडम, माननीय हेमंत मुळीक, माननीय संजीव बर्डे, माननीय दीपक जाधव, माननीय किरण उथळे, माननीय सागर पाटील यांच्यासह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.